कळवण पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर, अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड. कळवण पंचायत समिती निवडणुकीसाठी आज सकाळी बारा वाजता पंचायत समिती मीटिंग हॉलमध्ये आरक्षण सोडत काढण्यात आली. या सोडतीचा कार्यक्रम सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी अनुकरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी तहसीलदार रोहिदास वारुळे, तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोडतीत झालेल्या बदलामुळे अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झाला आहे, तर नव्याने काही इच्छुक उमेदवार तयारीला लागले आहेत. कळवण पंचायत समिती गणनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे. गणाचे नाव, आरक्षण प्रकार कनाशी अनुसूचित जमाती महिला, ओतूर अनुसूचित जमाती, अभोणा अनुसूचित जमाती महिला, कुनदनगर अनुसूचित जमाती, मोकभंगी अनुसूचित जमाती महिला, दळवट अनुसूचित जमाती, मानूर सर्वसाधारण महिला, निवाणे सर्वसाधारण. सोडतीनंतर राजकीय चर्चांना वेग. आरक्षण बदलामुळे काही ठिकाणी राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विद्यमान सदस्यांच्या मतदारसंघात महिला आरक्षण लागल्याने नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक वैभव गायकवाड, कळवण.
चाळीस मानूर ही स्त्रीसाठी आरक्षण. एकोणचाळीस निवारा आहे खुल्या प्रवर्गासाठी महिला मुली मुली पुरुष.
ठीक आहे. अंतिम, कृपया एक दोन मिनिटं चर्चा नका करू. अंतिम आरक्षण मी जाहीर करतो. जे काय आपले एकूण निवडणूक दोन हजार पंचवीस साठी जी काही आरक्षण सोडत आज होती त्या अनुषंगाने आपण जे काही आठ गणाचं आरक्षण काढलेलं आहे ते पुढील प्रमाणे आहे. बेचाळीस कनाशी अनुसूचित जमाती स्त्री राखीव आहे. चौवेचाळीस ओतूर अनुसूचित जमाती, त्रेचाळीस अभोणा.